मज साहवेना, मज साहवेना, अंतरीच्या खुना काय सांगो, अंतरीच्या खुना काय सांगो, अंतरीच्या खुना काय सांगो. नको तो चिखल अंगी लावू माये, नको तो चिखल अंगी लावू माये, तेने त्रास होये अधिकची, तेने त्रास होये अधिकची, तेने त्रास होये
अधिक.
चंद्राचा प्रकाश, चंद्राचा प्रकाश मला सहन होत नाही म्हटले. तो पोळतोय चंद्र, त्याचे चटके बसतायत. आणि कशाला तुम्ही माझी बाज इथे टाकली ग सख्यांनो, माझ्या वैरिणी आहात का तुम्ही? इकडे तिला प्रचंड विरह भरलेला आहे आणि भगवंताच्या विरहामध्ये ती दुःखिस्त झालेली आहे रुक्मिणी. कधी भगवंताची भेट होते असं तिला वाटते आहे. आणि इकडे भगवंताचा रथ आलेला आहे. जसा भगवंताचा रथ आला आणि कौंडण्यपूरला सगळ्या सगळ्या राजांना कळलं, हा भगवा ध्वज जो दिसतो आहे तो द्वारकेचा ध्वज आहे. द्वारकेची नारायण सेना आली रे. भगवान गोपाल कृष्णाच्या नारायणी सैन्याला सगळं जग घाबरत होतं त्या काळामध्ये. प्रचंड धाक होता भगवंताच्या सैन्याचा. भगवंताचं सैन्य तिथे आलं, भगवंताचं आगमन झालं आणि रुक्मियाचा जळफळाट झाला, शिशुपाळाचा जळफळाट झाला. दुर्योधनाला वाटलं हे कशाला आलं, सर्वांनाच असं वाटलं. रुक्मिया सुद्धा म्हणाला याला निमंत्रण दिलं नाही, आला कसा?
भीमक राजांना सांगितलं, हे बा, तो आपला पाहुणा आहे, जो कोणी आपल्या मुलीच्या स्वयंवराला आलेला आहे तो प्रत्येक राजा आपला अभ्यागत आहे, त्याचं स्वागत झालं पाहिजे. तुम्हाला कोणाला जायचं नसेल त्याच्या स्वागताला तर मी जातो. प्रत्यक्षात त्याच्या स्वागतासाठी राजा भीमक गेलेला आहे. भगवान गोपाल कृष्णाचं स्वागत केलेलं आहे. भगवंताला चंदनाचा तिलक केलेला, अभिषेक केलेला आहे. गळ्यामध्ये सुंदरशा अशा फुलमाळा घातलेल्या आहेत. भगवंताचे चरण कुमकुम मिश्रित पाण्याने धुवून काढलेले आहेत. भगवंताला चंदनाचा तिलक लावलेला आहे. भगवंताच्या दंडावरती गळ्यामध्ये मोत्याच्या माळा, रत्नाच्या माळा घातलेल्या आहेत आणि नजराणा भगवंताला पेश केला आहे. भगवान गोपाल कृष्णा हात जोडून उभे राहिलेले आहेत. भीमक राजा, देवा, या कौंडण्यपूर नगरीमध्ये तुमचं स्वागत आहे, यावं, आमचा आतिथ्याचा स्वीकार करावा आणि माझ्या मुलीचं स्वयंवर, या स्वयंवराला तुम्ही आलात, तुमच्यासारख्याचे चरण माझ्या या नगरीला लागले, माझी नगरी पवित्र झाली भगवंता. आणि क्षमा करा, तुम्हाला मी निमंत्रण दिलं नाही त्याबद्दल तुमची क्षमा मागतो. भगवंत म्हणतात, भीमका, निमंत्रण पोहोचवलं, तुझ्या कन्येनेच निमंत्रण सुदेव ब्राह्मणाच्या सोबत मला पाठवलेलं आहे आणि निमंत्रण मला आलेलं आहे म्हणूनच मी आलेलो आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगतो, मिरवणूक निघालेली आहे, ज्याला आपण शोभायात्रा म्हणतो की नाही, अशी शोभायात्रा. मग हा अमक्या राजाचा रथ, तो तमक्या राजाचा रथ, तो तमक्या राजाचा रथ, हा दुर्योधनाचा रथ, तो शिशुपाळाचा रथ, तो वक्रदंताचा रथ, तो जरासंधाचा रथ, असे सगळ्यांचे रथ. आणि हा द्वारकेचा रथ भगवान गोपालकृष्णाचा, तो पांडवांचा रथ म्हणजे युधिष्ठिराचा रथ, असे सगळे रथ एका पाठीमागे एक मिरवणूक निघाली गावामध्ये. मोठा रस्ता, महामार्ग, आणि त्या महामार्गाने मिरवणूक निघालेली आहे. तुम्हाला सांग, आता या मिरवणुकीमध्ये पहा गंमत कशी आहे. भगवान गोपाल कृष्णाला रुक्मिणी देवीनं बघितलं सुद्धा नाही. भारतीय पद्धत कशी आहे पहा, आलं का लक्षात? मनानं वरलं, तो काळा आहे की गोरा आहे, लंगडा आहे की भोकना आहे की नेमका कसा आहे, तिला काहीच माहीत नाही. पण एकदा मनाने त्याला वरलं म्हणजे तोच पती माझा कायम आहे. ही भारतीय संस्कृतीची पद्धती आहे. आणि मग तुम्हाला सांगतो, भगवान गोपाल कृष्णाचा हे रथ निघालेला आहे आणि रुक्मिणी देवी अशक्त आहे, तिचा ताप कमी झाला भगवंत आले हे कळल्यानंतर. सुदेव ब्राह्मण आलेले आहेत धावत पळत अगोदर, आणि सुदेव ब्राह्मणांनी निरोप दिला की रुक्मिणी, रुक्मिणी बेटा, भगवान गोपाल कृष्ण आले, चिंता करू नको. आले कृष्ण आले, माझा सखा आला, माझा कन्हैया आला, माझा देव आला, माझा पतिराज आला, माझ्या आत्म्याचा जीवाचा मालक आला. म्हणजे खूप चांगलं झालं. सुदेव ब्राह्मणा, काय देऊ तुम्हाला, काय देऊ?
अरे तुम्ही माझ्यावरती अनंत उपकार केले, तुम्ही संत आहात, तुम्ही बाप आहात, तुम्ही गुरु आहात, तुम्हाला काय देऊ मी? संत तुकाराम बाबाच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं, संत तुकाराम बाबा म्हणतात गुरुला द्यावं तर काय द्यावं नाही, आणि देण्याजोगतं काय म्हटले? काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी त्या पायी जीव थोडा, ठेवी त्या पायी जीव थोडा.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, ठेवितो अपाय जीव थोडा, ठेवितो अपाय जीव थोडा, ठेवितो अपाय जीव थोडा. मज पामराया काय थोरपण, काय थोरपण, काय थोरपण, पायातील वाहन पायी बळी, पायातील वाहन पायी
काय सांगू आता संताचे उपकार, माझा निरंतर जागवीती, माझा निरंतर जागवीती,
माझ्या निरंतर
काय तुमचे उपकार कसे फेडू म्हटले? काय द्यावे त्यासे व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुमच्या चरणी जीव जरी अर्पण केला तरी थोडाच हे म्हणले गुरुदेव. काय देऊ तुम्हाला, काय देऊ? अहो कधी कधी मोठी गंमत असते काय द्यावं यासाठी. रामायणामध्ये सुंदर एक वर्णन आलेलं आहे, मला खूप आवडलं, खूप आवडलं ते. सीतामातेची सोडवणूक झाली, सीतामाता अयोध्यामध्ये आली, तिचं आगमन झालं असं सांगतात. आणि आगमन झाल्यानंतर यादी तयार केली, यादी की ज्यांनी ज्यांनी सीतामातेला आणण्यामध्ये मदत केली बा रामचंद्राला, मग त्या सगळ्यांचे काहीतरी शाल श्रीफळ देऊन त्याचे उपकार फेडले पाहिजे नाही का, थोडंफार काहीतरी उतराई झालं पाहिजे, म्हणून सर्वांना बोलवलेलं आहे. मग त्याच्यामध्ये जटायू पक्षी आलेले आहेत, वाली आले, सुग्रीव आलेले आहेत, वाली तर गेला होता, सुग्रीव आलेले आहेत, हनुमंताला बोलवलेलं आहे, सगळे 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 आलेले आहेत. प्रत्येक ज्या नावीमध्ये बसून पलीकडे गेलेले आहेत रामचंद्र त्या नदीमधून, शरयू नदीमधून. त्याचा चालक जो होता त्याला सुद्धा बोलवलेला आहे, सर्वांना बोलवलेलं आहे, प्रत्येकाला बोलवलेलं आहे आणि सर्वांना काहीतरी, शिबिरीला सुद्धा बोलवलेलं आहे आणि ते सगळे आलेले आहेत. पण म्हणले आता सगळ्यांची यादी झाली आणि कोणाला काय द्यायचं, कोणाला काय द्यायचं, कोणाला काय द्यायचं. सीतामाता म्हणे पहिले मला यादी बघू द्या. यादी पाहिली, यादी वाचली, म्हणले देवा, रामचंद्राला ती म्हणते, देवा रामचंद्रा नाथ, याच्यामध्ये महत्वाचा माणूस तर नाहीच आहे. म्हणले देवी सीते, महत्वाचा कोणता माणूस? अहो म्हणले हनुमंत, त्यांनी तर माझा शोध लावला नाही आणि त्याच्यामुळेच कळलं. म्हणले फार आधार वाटला हनुमंत आल्यानंतर मला. तर म्हटले त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे आपण. तर रामचंद्र म्हणतात त्यांना काय द्यावं मलाच काही सुचत नाही, म्हणून त्यांचं नाव टाकलं नाही म्हणे. ही गंमत आहे. आता सीता म्हणते त्याला काय काहीतरी देऊन टाकायचं. म्हणजे तू सांभाळ हे गिराईक. म्हणजे हरकत नाही. सीतेच्या गळ्यामध्ये नवरत्नाचा हार होता. आता एक एक रत्न म्हणजे अमूल्य अशा प्रकारचं रत्न. रत्न त्याला म्हणतात, जुन्या काळातले जे रत्न होते लाल म्हटलं जायचं त्याला. तर ते लाल अंधारात जर ठेवला तर दिवा ठेवण्याची गरज नसायची, त्याचा प्रकाश पडायचा. त्याला त्या रत्नाला रत्न म्हटलेलं आहे त्या लाल. मग तिच्या गळ्यामध्ये तो हार आहे नवरत्नाचा. तिनं तो नवरत्नाचा हार काढला, हनुमंताच्या गळ्यामध्ये टाकला. हनुमंतानं त्यातला एक मणी घेतला, काडकन फोडला दातात धरून. पाहिलं सीतामाता मध्ये, हनुमंता काय करता? काय हनुमंता काय करता? ते म्हणे याच्यात राम आहे का पाहतो. काय लालमध्ये या हिऱ्यामध्ये राम आहे का पाहतो. लक्षात घ्या, राम शब्दाचा अर्थ लाक्षणिक आहे, लाक्षणिक आहे. बोलताना आपण म्हणतो अरे त्यात काय राम आहे रे, म्हणजे काही जाणच नाही, हा त्याचा अर्थ. काय द्यावे त्यासे व्हावे उतराही, ठेविता हा पायी जीव थोडा. पण तरी तिनं आपल्या गुरुला उंच आसनावर बसवलं, त्यांचं पूजन केलं, पाय धुवून काढले गुरुचे, अभिषेक केला गुरूंचा. म्हटले तुमचे खरंच उपकार झाले, कारण का तुम्ही मला भगवंताची भेट घडवून दिली. तया नमन माझे गुरुपदा, जेणे दाखविले आनंद कंदा, तो उपकारू मज न पिटे कदा, देवा परमानंदा तूची फेडी.
तया नमन माझे गुरुपदा, त्या गुरुपदाला माझं नमन असो. का नमन त्या गुरुपदाला? कारण त्यांनी भगवंताची भेट घडून दिलेली आहे. जेणे दाखविले आनंद कंदा, ज्याने आनंदाचा कंद आनंद घन भगवंत दाखवला, तो उपकारो मज नपिटे कदा, माझ्याकडून तो उपकार फिटला जात नाही. देवा परमानंदा तूच फेडी, हे भगवंता तूच फेड रे बाबा हे उपकार. त्या उपकाराची फेड परतफेड करण्याची जबाबदारी भगवंत तुझ्यावरती आहे. भगवान गोपाल कृष्णाचं आगमन झालं आणि सगळ्यांना आनंदी आनंद झाला ना. हा रथ चाललेला आहे असा महामार्गाने. मग रथ चालला तर 1 2 3 4 एका मग एक असे लाईन, मधामध्ये पुढे काहीतरी. त्या काळामध्ये सनई, चौघडे नाही का, ढोल, ताशे, नगाडे हे वाजल्या जायचे. वेगवेगळ्या प्रकारचं वाद्य असायचं. आणि ते प्रसिद्ध अशा प्रकारचे वाद्य असायचे. आता वाद्य सुद्धा बदलले. आता वाद्य एकाच गाडीमध्ये आलंय, कोंबलं. एक गाडी असती माहिती ना गाडी, आणि त्या गाडीत सगळे वाद्य एकदाच कोंबलेत. ते असं म्हणल्या म्हणल्या छातीत बुक्की मारल्यासारखं, म्हणजे डीजे म्हणते का मारतो म्हणते का काय होते असं वाटते मला तर ते. बरं, इतकं वातावरण खराब झालंय. मी तर आता अष्टमीला भास्कर माझ्यासोबत ड्रायव्हर असतो बऱ्याच वेळेस, तो घेऊन त्याला माहिती आहे. पुण्यामध्ये जायचो आम्ही गोकुळ अष्टमीला. दुसऱ्या दिवशी धाक वाटायचा, धाक दहीहंडीच्या वेळेस. मारुतीचं मंदिर आहे ना, तिथं जर तो डीजे असेल ना, ते वाद्य वाजलेलं, तर इथं हृदय असं धडधड करायचं, असं बुक्क्या मारल्यासारखं वाटायचं. एखादा माणूस जर हार्ट अटॅकचा असेल ना, पटकन मरते, वाचतच नाही. पण हे सुंदर वातावरण, अगदी सनई, चौघडे नाही का, तुताऱ्या, छान अशा प्रकारचं वातावरण, त्याच्यामध्ये ती मिरवणूक चाललेली आहे. आणि त्या मिरवणुकीमध्ये भगवंत असा रथाचा खांब होता, त्याच्यावरती भगवंताचा असा हात आहे, असा हात आहे. आणि या हाताची जी बोटं आहेत ना, त्या बोटामध्ये भगवंताच्या अंगठ्या आहेत, मुद्रिका आहेत. आणि नख जे आहेत ते अत्यंत विलोभनीय आहेत.
रुक्मिणी आपल्या महालाच्या गवाक्षामध्ये आतमध्ये बसलेली आहे. तिला चालता येत नाही म्हणून तिनं विचारलं सहज कुतूहल म्हणून. ती म्हणते मला चालता पण येत नाही आणि अंतरपाठ दूर झाल्याशिवाय पतीचं मुख बघू नये असा प्रघात आहे म्हटले, त्याच्यामुळे मी काही चेहरा बघणार नाही, पण ज्यांच्याशी माझं लग्न होणार आहे, जे माझे परमदेवता आहेत, त्यांचा चेहरा कसा आहे मला सांगशील जाऊन? मग एका दाशीला मैत्रिणीला पाठवलं. ती मैत्रीण गेली, बाहेर गेली. बाहेर गेली, गेल्यानंतर गवाक्षामध्ये उभी राहिली वरच्या जिन्यावरती आणि रथ चाललेत तर त्या रथावरच्या भगवान गोपाल कृष्णाच्या हाताकडे तिने पाहिलं. हात असा आहे त्या खांबावरती आणि हे नख जे आहेत ना, या नखावर तिचं लक्ष गेलं. कशावर लक्ष गेलं? नखावरती. त्या नखाकडे बघतच राहिली, पाहतच राहिली. 10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले. आता मिरवणूक काही एकदम जात नाही पुढे, दमादमानं जाते. रुक्मिणी म्हणते दुसऱ्या दासीला, कागद ती गेली बाहेर, तिनं सांगितलंच नाही कसे आहेत म्हणून पाहायला पाठवलं. तर पहिली दासी जाते आणि तिला सांगते, अगं तुला बाईसाहेबांना बोलवलं, जायचे. इथे उभी राहिली आणि ही पाहत राहते. ती येते, आल्यानंतर रुक्मिणी कुतूहलानं विचारते, कसे दिसतात कृष्ण? म्हणे बाईसाहेब तुम्हाला खरं सांगू? अगं मग का खोटं सांगते का, खरंच सांग ना. म्हणे मी पाहिलंच नाही त्यांना. काय? म्हणे नाही. मग आत्तापर्यंत काय केलं? म्हणे त्यांच्या बोटाच्या नखाकडे बघत होती म्हणे मी, चेहरा पाहिलाच नाही, बघितलंच नाही म्हणे. कमालच झाली म्हणे बाई तुझी. म्हणे बाईसाहेब नखच इतके सुंदर आहेत की एका अवयवावरती नजर पडली की नजरच हटत नाही. नाही ते काय कुठलं तरी गाणं ऐकलं होतं बालपणी मी, तेरे चेहरे से नजर नाही हटती, नजारे हमने क्या देखे. याच्या पुढे बघ ना हे नजारे कसे आहेत, सगळे नजारे फिक्के आहेत त्याच्या पुढे. नाही अरे नखच नुसते पाहिले तर त्या नखावरती माऊली ती दासी खेळून राहिली, तिथून तिची नजरच हटेना, नजरच हटेना. इतके सुंदर भगवंत. बाकीचं शरीर अवयव कसे असतील भगवंताचे, श्रीचरण कसे असतील, गुडघे कसे असतील भगवंताचे, घोटे कसे असतील, तळवे कसे असतील. नाही, फार सुंदर वर्णन केलेलं आहे. आरतीच्या भागामध्ये मूर्ती वर्णन आलेलं आहे, श्रीकृष्ण मूर्ती वर्णन. श्रीचरणद्वय अरक्त तळवे रातोत्पल लाजती, ध्वज वज्रांबुज अंकुश चिन्हित ऋषिमंडळ चिंतिती. टंकवर तोळा उंच धुरावरी सरळ अंगुळ्या आती, नखे रक्त सोज्वळे उडगणे नित चरणी विलसिती. नारायण मनी विस्मित लक्ष्मी जया वेधत, मृदभार पदी गर्जत अवलंबित पोटर्या मनगटे कमळाकृती सुंदरा, द्वय गुडगे चक्रांकित वेधत वेधत ऋषी अंतरा. जय जय श्री अच्युता कृपा करी मजवरी चिन्मय वरा, एक वेळ श्री मूर्ती तुझी मज दाखवी गुणा गंभीरा. भगवंताचं ते वर्णन अत्यंत सुंदर आहे. टंक वर्तुळा, टाचा कशा आहेत भगवंताच्या? वर्तुळ गोल गरगरीत टाचा आहेत. उंच धुरावरी, पंजाचा पुढचा जो भाग आहे ना चौडा, तो असा उंच आहे. सरळ अंगोळ्या अति, पायाचे बोट अगदी सरळ आहेत पेर. नखे रक्त सोजवळे, नखामध्ये रक्त साचलेलं आहे, आरक्त आहेत भगवंताचे नख. आपल्याला नख सजवायचे म्हणल्यावर अवघड आहे. एका माऊलीला जर सजवायचं म्हणलं तर तिला किती दिवस लागतील नाही? विनोदाना माणसं म्हणत असते, तर आमचं काय बा, इकून कंगवा फिरला आणि इकून कंगा फिरला की झालं. बायाचं तर उरकतच नाही, आणि खरंच नाही उरकत. लग्नाला जायचं म्हणलं की इकून पाहतीन इकून पाहतीन इकून पाहत, अहो चाललं व मावले, कठीण आहे. एक विनोद आठवला. पतिदेव सारखं त्या नवऱ्याच्या मागं लागायची ती माऊली. मग त्याला आयडिया सुचली, त्याला तिचा वैताग आला की नाही, ही लयच मागं लागती बा. मग ती म्हणायचं चला आपल्याला गावाला जायचं. गावाला जायचं म्हणलं की ती आपली नटायला लागायची आणि मस्त 2-4 तास झोप काढायचं निवांत अगदी.
काय भुवया आहेत भगवंताच्या. धनुष्याकृती, धनुष्य जसं काही इथं असं धनुष्य टाकलेलं आहे असं, अशा भुवया आहेत, अखीव रेखीव अशा प्रकारच्या. आपल्या भुवयाला आयब्रो करावा लागतो. बरं आता चला बायाचं द्या सोडून हो, माणसं बी जायला लागली ब्युटी पार्लर मध्ये येड्यावर. कठीण काम झालं आता. ठीक आहे, बायांचा हक्क आहे नटायचा थटायचा. अरे सोपं नाही, एवढे केस तुम्हाला राहिले ना, बच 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 वा होतील तुमच्या डोक्यामध्ये. साधी गोष्ट नाही. बरं एवढं सगळं करती माऊली, भाकरी थापती, कोरड्याच बी करती, लेकराला सांभाळती, धुनही धुती, नाही चुलबी सारून काढती, सगळं करून तुम्हाला खाऊ घालती, आणि तुम्ही म्हणता झालंच नाही का? मग आता तिला लय करावं लागतं ना, विचार जर केला तर सोपं काम नाही ना, नाही का? भगवान गोपाल कृष्णाच्या भुवया अत्यंत सुंदर आहेत. दात कसे आहेत, जणू रत्न बसवलेले आहेत. आरक्त चरणा तळवे ऊर्ध्वरेषा तयावरी, आपल्या हातावरती चिन्ह आहेत, आलं का लक्षात? भगवंताच्या श्रीचरणावरती चिन्ह आहेत, पायावरती. उंच धुरा सुगोटीही निर्मळा टंकवर्तुळा, नखे सुधाकर शोभे पाहुणी देवलालती. देवलोकांनी भगवंताच्या चरणाकडे बघितलं आणि भगवंताचे चरण बघितले आणि ते नख पाहिले भगवंताचे, आणि देवलोकाला स्वतःच्या सौंदर्याची लाज वाटायला लागली. भागवतामध्ये एक सुंदर वर्णन आलेलं आहे. पुढे रुक्मिणी देवीचं भगवंताचं लग्न झाल्यानंतर मदन आला. मदनाला फार गर्व होता सौंदर्याचा, माझ्यासारखा सुंदर कोणीच नाही म्हणले. काय त्याला गर्व होता. आलं द्वारकेमध्ये, कोणतरी सांगितलं असेल याची जिरवायची. मग काय म्हणले, अरे तू याचं जात खरी द्वारकेमध्ये भगवान गोपाल कृष्णाच्या, तुझ्या सौंदर्याचं खरंच कौतुक होईल म्हणले. अरे तिथं म्हणले भगवान गोपाल कृष्णाने 16,100 स्त्रिया आणलेल्या आहेत म्हणले, आणि ते तुझ्याकडे पाहून मोहित होतील म्हणले. आलं ना ते येडं, आलं ते. आल्यावर ते बाया बघायच्या, त्याच्याकडे पाहिलं की ते म्हणे यायला झालं काय, रात्रीतून माझ्या चेहऱ्यात फरक पडला काय? मोठे आरशे मोर गेलं, पुढे गेलं, पाहिलं, अरे नीट तर दिसायलाय म्हणले चेहरा, इथल्या बाया काऊन माझ्याकडे बघणार? पुढून भगवंताची स्वारी आली आणि ते भगवंताचं रूप बघितलं. आ हा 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 हा, जशी नजर पडली मदनाची, खालीच पडलं चक्कर येऊन. इतकं सुंदर माझ्या बापजन्मी पाहिलं नाही म्हणले. उद्धव देव आले, झारीमध्ये पाणी आणलं, डोक्यावर शिपडलं. अय उठ उठ, उठलं ते. कुठे आहे म्हणे मी, थांब पाणी द्या म्हणले प्यायला. पाणी प्यायला दिलं, वारा घातला, तवा शुद्धीवर आलं. भगवंत म्हणले काय झालं? मदनाला विचारतात, कामदेवा क्या बात हुई, ऐसे क्या देख रहे मेरे तरफ? प्रभु जी क्षमा करिए, लेकिन एक आपसे विनती करता हूं, एक मांगनी है मेरी, मेरी इच्छा है, आप मेरी इच्छा पूरी कर दो. बोला म्हटले, बोला. मुझे आपका पुत्र बना दो, मुझे आपका पुत्र बना दो, ताकि मैं आपको निहार सकूं, आपको देख सकूं और आंखों से आपको पी सकूं. तृप्ति होती ही नहीं. बोले कितना भी देखे आपके तरफ, कितना भी देखे, मन ही नहीं भर रहा है हमारा. आणि भगवंत त्याला वर देतात आणि असं सांगतात की मदनानं भगवान गोपालकृष्णाच्या पोटी म्हणजे रुक्मिणी देवीच्या पोटी जन्म घेतला मदनाने.
राजस सकुमार मदनाचा पुतळा, राजस सकुमार मदनाचा पुतळा.
मदनाचा पुतळा हे सुकुमार मदनाचा पुतळा.
राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी कळा लोपलिया, लोपलिया, राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा.
राजस सकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा. सुंदर आखीव रेखीव भगवंताची ती मूर्त बघून मदन सुद्धा लाजलेला आहे आणि भगवंताच्या पोटी जन्म मागतोय तो. त्या दासीनं भगवंताकडे बघितलं, इथं होतो आपण, हा कुठे जाऊ द्या, आणतो बरोबर तुम्हाला तिथं. भगवंत.